नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनमध्ये. आपल्या सर्वांना माहिती आहे की सिडको नोड जो नवी मुंबई महानगरपालिका आहे, पनवेल महानगरपालिका आहे आणि उरण नगर परिषद आहे आणि काही ग्रामपंचायतीचा भाग म्हणजे नैना आपण बोलू शकतो आणि उलवे नोड. आता ह्या ठिकाणी ह्या सिडको नोडमध्ये नवी मुंबई, विशेषतः नवी मुंबई महानगरपालिका आणि पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये पुनर्विकास म्हणजे ज्या बिल्डिंग्स 30 वर्षाच्या झालेल्या आहेत, म्हणजे सिडकोने 30 वर्षापूर्वी बांधलेल्या आहे किंवा प्रायव्हेट बिल्डर्सने बांधलेल्या 30 वर्षापूर्वी, तर ह्या बिल्डिंग ज्या इमारती आहेत त्या अक्षरशः आता अतिधोकादायक म्हणून ज्या केलेल्या आहेत महानगरपालिकेने जाहीर, त्या अशा इमारतींच्या, अशा अतिधोकादायक इमारतींचा पुनर्विकास करण्याचं खूप मोठं काम आता नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात आणि पनवेल महानगरपालिका क्षेत्रात होत आहे. अशाच परिस्थितीमध्ये जे सोसायटीज आहेत, म्हणजे ज्या इमारतींच्या सोसायटीज आहेत, त्या सोसायटींना कुठेतरी नॉलेज प्राप्त व्हावं, कुठेही त्यांची फसवणूक होऊ नये यासाठी क्रेडाई MCHI क्रेडाई youth wing जी आहे त्यांनी एक इव्हेंट ऑर्गनाईज केलेला आहे. त्या इव्हेंट विषयी आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत अमितजी आहेत, जे माजी अध्यक्ष आहेत MCHI क्रेडाई युथचे. अमितजी, मला सांगा की एक्झॅक्टली तुमचं एक इव्हेंट आहे येणाऱ्या काही दिवसांमध्ये, त्या इव्हेंट विषयी सांगावं आणि त्या इव्हेंट ऑर्गनाईज करण्यापाठीमागचं तुमचं उद्दिष्ट काय आहे?
नमस्कार. नवी मुंबईचा विकास आणि नवी मुंबईची डेव्हलपमेंट होताना आपण बघितली आहे गेले 30-40 वर्ष. आपण हा नवीन प्रयत्न करतोय नवी मुंबईची रिडेव्हलपमेंट सुरू करण्यासाठी. Now redevelopment is for the old building, ज्या बिल्डिंग्सला आता मोडकळीस आल्या आहेत, धोकादायक झालेल्या आहेत, 30-40 वर्ष ज्या बिल्डिंग्सला झालेले आहेत. आणि जे प्राईम लोकेशन्स नवी मुंबईचे आहेत, वाशी, कोपरखैरणे, नेरूळ, खारघर, ऐरोली, घणसोली असे जे प्राईम लोकेशन्स आहेत, ह्या लोकेशन्स वरती नवीन प्लॉट्स आणि नवीन लँड तर नाही आहे, तर रिडेव्हलपमेंट करून न्यू हाऊसिंग स्टॉक सुद्धा या लोकेशनमध्ये येणे, नवीन कस्टमरला सुद्धा घर भेटणे आणि because on the same plot of land जास्त घरं बनतील, घरांची किंमत सुद्धा कमी होणे, अफोर्डेबल किमतीमध्ये लोकांना घर भेटणे, चांगल्या अमेनिटीजचं घर भेटणे, चांगल्या क्वालिटीचं कन्स्ट्रक्शन आणि चांगल्या क्वालिटीचं घर भेटणे. जुन्या बिल्डिंग्स, ज्या बिल्डिंग्सला 25-30 वर्ष झाले आहेत, आपण बघतो लिकेज झालेले आहेत किंवा अशा काही गोष्टी त्यामध्ये आलेल्या आहेत, तर नवीन कन्स्ट्रक्शन, नवीन कॉन्क्रीट, नवीन स्टील आणि या पद्धतीने बांधून चांगल्या अमेनिटीजसह लोकांना एक नवीन दिशा आणि त्यांना एक मोठं घर मिळेल, त्यांना एक चांगलं घर मिळेल, चांगल्या अमेनिटीज भेटतील. ऍट the same time येणाऱ्या नवीन कस्टमरसाठी सुद्धा घराची किंमत कमी होईल. तर असा एक इव्हेंट रिडेव्हलपमेंटसाठी आपण करतोय, जिथे top 30, top 40 developers of Navi Mumbai एका रूफ खाली येणार आहेत. सगळ्या सोसायटीज याला व्हिजिट करणार आहेत. 750 सोसायटीजने ऑलरेडी रजिस्टर केलेलं आहे आणि 1000+ हा आकडा जाईल अशी मी आशा व्यक्त करतो. So 1000 societies visiting one event with top 30-40 developers आहेत आणि वन टू वन सगळे आपापले सोल्युशन, आपापल्या प्रॉब्लेम्स, चॅलेंजेस जे आहेत सोसायटी समोर त्याचं सोल्युशन घेऊ शकता, कशा पद्धतीने रिडेव्हलपमेंट होईल समजून घेऊ शकता. हा एक एज्युकेशनचा इनिशिएटिव्ह आहे, एक इन्फॉर्मेशनचा इनिशिएटिव्ह आहे की सगळ्या सोसायटीजच्या लोकांना आपला FSI किती होणार, आपली रोड विड्थ किती आहे, किती पार्किंग बनणार आहेत, किती वेळ आपल्या रिडेव्हलपमेंटला लागणार आहे, सीसी कधी येणार, ओसी कधी येणार, कशा पद्धतीने हे पूर्ण प्रोसेस होणार, अशी एज्युकेशन आणि इन्फॉर्मेशन आपण लोकांना देणार आहोत. आणि people can choose the developer that they want to go with. सगळे डेव्हलपर्स आपापल्या ट्रॅक रेकॉर्ड सुद्धा मांडतील आणि समोर समोर सगळ्या सोसायटी आणि डेव्हलपरला आणण्याचा हा प्रयत्न आहे.
सर, आतापर्यंत नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये आपण एक अनुभवली गोष्ट आहे की सोसायटी आणि डेव्हलपरच्या मध्ये एक PMC मध्ये प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी असते, तर त्यांचा आधार घेऊन सोसायटी पुढे जाते आणि त्याच्यानंतर ते सर्व गोष्टी प्रक्रिया राबवतात. मग ह्याच्यामध्ये कुठेतरी PMC ला बाजूला करण्याचा हा कुठेतरी तुमचा प्रयत्न आहे का, किंवा PMC विरहित तुम्ही सोसायटीकडे डायरेक्ट अप्रोच होणार आहात आणि ह्याच्यामुळे सोसायटीला काय फायदा होणार?
नाही बघा, PMC ला कुठेही बाजूला करायचा आपला बिलकुल उद्देश नाही. PMC definitely involved असणार. बऱ्याचशा PMCला आम्ही इन्व्हाइट सुद्धा केलेलं आहे या इव्हेंटमध्ये पार्ट घ्यायला. आणि सोसायटी रिडेव्हलपमेंट प्रोसेसमध्ये PMC हा एक इम्पॉर्टंट घटक आहे. जसं आर्किटेक्ट सुद्धा इम्पॉर्टंट आहे, कन्सल्टंट इम्पॉर्टंट आहे, लिगल ऍडवायझर इम्पॉर्टंट आहे, तसा PMC सुद्धा इम्पॉर्टंट आहे. सो आपल्याला सगळ्या घटकांना सोबत घेऊन we have to take everybody together. It is a team work. आपण कोणाला इकडे बाजूला करण्याचा प्रयत्न नाही, सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाण्याचा. In fact, what we are doing is we are maintaining complete transparency, ज्याने सगळ्या सोसायटीच्या सगळ्या मेंबर्सला किती FSI आहे, किती एरिया आपला आहे, कसा आपला हाईट होणार, किती माळे होणार, पार्किंग किती होणार, ह्या सगळ्या गोष्टीची सुद्धा क्लिअरली आयडिया मिळेल. डेव्हलपर कशा कशा पद्धतीने विजन त्याचं काय मांडतोय, कशा पद्धतीचे आपली बिल्डिंग बनणार, अमेनिटीज काय बनतील, एलिव्हेशन कसं बनेल, हे सुद्धा मिळेल आणि डेव्हलपरला सुद्धा सोसायटीज अप्रोच होतील. तर ह्यातून जास्त बिझनेस क्रिएट होणार आहे, अपॉर्च्युनिटीज क्रिएट होणार आहे, नवीन रिडेव्हलपमेंट बिल्डिंग जन्माला येणार आहेत आणि बिझनेस वाढणार आहे. तर डेफिनेटली PMCचा सुद्धा फायदा होईल, आर्किटेक्टचा सुद्धा फायदा होईल, NMMCचा सुद्धा फायदा होईल, सिडको, PMC पासून डेव्हलपर्स आणि प्रत्येक राहणाऱ्या सिटीजनचा की आपल्याला एक मोठं घर मिळण्याची जी आपली आशा, अपेक्षा, आकांक्षा आहे, हा सुद्धा त्यांचं स्वप्न जे आहे हे पूर्ण होईल. तर मला वाटतं it is a win win situation आणि सगळ्यांना सोबत येऊन आपल्याला हे काम करायचं आहे.
सर, शेवटचा प्रश्न, तुमचा हा जो इव्हेंट आहे तो कोणत्या तारखेला आहे, कुठे आहे आणि कोणत्या वेळेत असेल, आणि तुम्ही नवी मुंबईकरांना ज्या सोसायटीज आहे आणि नवी मुंबईकर आहेत जे रिडेव्हलपमेंटसाठी आता इच्छुक आहेत किंवा जे होणार आहेत त्यांना तुम्ही काय अपील कराल?
29 जून संडेला हा इव्हेंट आहे, डे लॉंग इव्हेंट आहे. सकाळी 10 ते संध्याकाळी 8 हा असा इव्हेंट असणार आहे आणि जास्तीत जास्त प्रमाणात सोसायटीच्या मेंबर्सनी इथे यावं अशी मी सगळ्यांना इन्व्हिटेशन देतो. सगळे डेव्हलपर्स डेफिनेटली पार्टिसिपेट करणार आहेत. उत्तम जे सगळे टॉप डेव्हलपर्स आपल्या नवी मुंबईचे आहेत हे सगळे पार्टिसिपेट करतात आहे. त्यामुळे आपली सोसायटी रिडेव्हलपमेंटमध्ये जर का काही चॅलेंजेस असतील, काही आपल्याला प्रॉब्लेम्स येत असतील, तर ते नक्की तुम्ही पेपर्स तुमचे घेऊन या, तुम्हाला योग्य ते सोल्युशन तिथे मिळेल आणि सगळ्या डेव्हलपर्सला समोर येऊन आपला रिडेव्हलपमेंटचा मार्ग मोकळा होताना तुम्हाला दिसेल.
धन्यवाद सर. तर आपल्यासोबत अमितजी हावरे होते, त्यांनी सांगितलं की रिडेव्हलपमेंट जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये जे काही PMC आहे, NMMC आहे, पनवेल म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे, सिडको आहे, ह्या सर्वांना एकत्रित करून जो 29 जूनला एक इव्हेंट होणार आहे, MCHI क्रेडाई युथ विंग कडून. तर त्या संदर्भामध्ये त्यांनी पूर्ण माहिती दिली आहे आणि जास्तीत जास्त सोसायटी ज्या रिडेव्हलपमेंटला आता येणार आहे, पुनर्विकास त्यांचा होणार आहे, रिडेव्हलपमेंटसाठी जे इच्छुक आहेत किंवा येणाऱ्या काही वर्षांमध्ये ते अतिधोकादायक किंवा त्यांचे 30 वर्ष पूर्ण होणार अशा सोसायटीजनी, अशा इमारतीमधल्या नागरिकांनी, रेसिडेंट्सनी ह्या त्यांच्या 29 जूनच्या इव्हेंटला उपस्थित राहून त्यांचे काही जे काही त्यांचे मुद्दे आहेत, जे काही त्यांच्या शंका आहेत, त्याच्या निरासन करून घ्यावं अशी त्यांनी अपील केलेली आहे. धन्यवाद.